एक लक्षात घ्या, हत्ती एवढा मोठा आहे, गेंडा एवढा मोठा आहे, त्याला कधी मणक्याचा त्रास झाला किंवा त्यांचे कधी हॉस्पिटल्स आपण बघितलेले नाहीयेत.
हं. हं. बरोबर.
एक लक्षात घ्या, वजन वाढणं हे निसर्गतः नॉर्मल आहे. हत्तीचं पिल्लू हत्तीसारखंच दिसणार आहे, हरणाचं पिल्लू हरणासारखंच दिसणार आहे. वात प्रकृतीचा माणूस हा सडपातळच राहणार, पित्त प्रकृतीचा माणूस हा मध्यम राहणार आहे, कफ प्रकृतीचा माणूस हा जाड असणार आहे. तर एक लक्षात घ्या, लठ्ठपणा किंवा ओबेसिटी हे मणक्या आजाराचं जर कारण असतं तर सगळ्याच जाड लोकांच्या गाद्या या बाहेर आल्या असत्या. तसं आपल्याला दिसत नाही सायंटिफिक.
हं.
एक लक्षात घ्या, जाड असणं आणि तंदुरुस्त असणं यामध्ये फरक आहे. जाड आहे चालेल, पण तंदुरुस्त पण पाहिजे.
हं.
जर तुम्ही रोज व्यायाम करताय, तुम्ही रोज मसाज करून घेताय आठवड्यातून एक दिवस, तुम्ही योगा रोज करताय, तर तुम्हाला मणक्याचा आजार होणार नाही. पण तुम्हाला जाड आहात, कॉन्स्टिपेशन आहे, मणक्याचा त्रास होऊ शकतो. जाड आहात, गादी काहीतरी कारणास्तव तुम्ही चुकीची झटका बसलाय, तुम्ही दीर्घकाळ एका जागेवरतीच बसताय, तुम्ही कुठल्याही प्रकारच्या हालचाली करत नाहीये, चुकीचे व्यायाम प्रकार करता, ते तुम्हाला मणक्याचा आजार होणार आहे. प्रज्ञापराध, प्रज्ञापराध म्हणजे काय, तर काहीतरी आपल्याकडनं चूक घडल्याशिवाय कोणताही आजार या पृथ्वीवरती होत नाही. कारणाशिवाय कार्यच होत नाही. रामायण घडलं त्याला कारण आहे, महाभारत घडलं त्याला कारण आहे. कारणाशिवाय या पृथ्वीवरती कोणताही आजार होत नाही.